अयो अयो अयो, काय रे देवा. परत तुम्हाला बोलल्यावर लय राग येतो, लय राग येतो ना प्रियंकाला बोलल्यावर. तुम्ही म्हणता प्रियंकाला बोलू नका दादा, बिचारी गरीब आहे. काय ही गरीब आहे वय? कसलं हिने काय उद्योग केला रे हिने. अयो, आईला बोलवणार आहे आता, आपाला बोलवणार आहे, दाजीला बोलून घेणार आहे मी. काय केलं हे बघा, काय केलंय माझ्या हाताला. आता हे तुमच्या पुढं मी सोडणार आहे. बघा काय उद्योग केला हिने. कुणी सांगितलं होतं हिने, मला माहीत पण नव्हतं काही. सकाळ त्यांना समधीच पंचायत करून ठेवली हिने माझी. नाही दात घासा ना, ना बाथरूमला जाय ना, ना मोबाईल धरा ना, ना चॅटिंग करा याय नाही. बघा ही काय केलंय. ओ ओ! हिला ना आता मी बघून घेणार आहे काय ते. काय केलं हिने बघितलं का? पण राग येतो ना तुम्हाला बोलल्यावर की बाबा प्रियंका ताईला नका बोला जाऊ, गरीब आहे. गरीब आहे होय, गरीब आहे. हे असले उद्योग करतील ना सांगता काय पण. नाही बाहेर जाय याय नाही ना दुकानला जाय ना चार मासा कुठल्या तोंडाने मी तोंड दाखवू मा. पाक इज्जत घालवली रे माझी, इज्जत घालवली पाखीने. गाड्याची बाय करून ठेवली मला. कुठल्या तोंडाने मी आता मित्रात जाव, कुठल्या तोंडाने मित्राच्या हातात हात देऊ, कुठल्या तोंडाने मी त्यांना मर्दासारखं बोलू. मी शिवून हात फिरवाय सुद्धा हात नीट राहिला नाही माझ्या. हिने एवढं तर मला येड्यावून करून टाकलंय. पण आता सुट्टी नाही प्रियंका. अय पोरे दातीच के. ऐ
काय काय झालं?
काय झालं?
काय काय होतंय तुम्हाला?
तू ही समजा तुझ्यामुळे झालंय.
काय आहे?
हा काय केलं ही तुम्हाला?
काय होतंय? काय केलंय तर?
काय केलं बघा की काय हा नको नाही अजून दात हाणून थोबाडाव तुला सांगतो.
बघा की.
दातीच काय बत्तीच्या बत्ती दात सांगतो तिकडे ह्याच्यात घालीन मी.
एवढं काय केलं ना? दात फोडायला.
हा काय आय!
काय केलं?
गप की हात लावू नको.
हो, इथं माझ्या लागली फोड्यात आग फोडा वरडू नका तसलं.
मग हे कोणी उद्या करायला सांगितलं? तुझ्यामुळे झालंय सारं. चेष्टावारी घेऊ नको. तिथं माझं तोंड बघ, हे रागात आहे ना मी.
अहो, मग झालंय काय एवढं ओरडायला ओरडायला?
मी ज्या वेळेला हसत असतो तेव्हा रागात असतो.
काय झालं आणि ओरडताय सणासुदीचं?
आणि जेव्हा रागात असतो तेव्हा हसत असतो. माझं उलट आहे मित्रांनो सारं. काय केलं तू?
बघा.
ऐ! दातीच का तुला माहित नाही? ओ बाबा बाबा बाबा.
गुंडाळलंय कशामुळे हाताला? हे काय नवीन नखरा केलात आणखीन?
बघ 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 काय.
काय काय दोरा रुमाल बनेल.
बघ की, बघ की. बघ की.
काय झालंय बे हाताला?
ओ नाही मित्राकडे जाय ना, मिशिवून हात फिरवाय नाही, भांग पाडा याय नाही ना, हात तर मारा याय नाही
एवढी कशाची लाज वाटायला लागली हो तुम्हाला? मित्राकडे जायला यायना.
ना, काहीच कराय दात घासा याय नाही. काय केलं हिने? मला माणसात न उठवलं. आ मैं किसी को मुंह दिखाने लायक नाही रे.
अहो हे काय घोटाळा एवढा मोठा हाताला हो? 50 तर माझ्या कामाचा घोटाळा करताय, उरकायचं पडलंय मला.
काय केलं बघ ना तू आता, बघ बघ बघ, बघा बघा पोरीनं बघा काय केलंय. <laughs> पोरी सुद्धा बियाल्या हाताला ग, पोरी सुद्धा बियाल्या. बघ काय केलंय बघ की, बघ की, तू दातीच के, तुला कोण उद्योग करायला सांगतं का असलं?
अयो हे काय आत मग गोंधळलंय? मी नाही गोंधळलं हे रुमाला कुठं काय.
नाही नाही नाही, मग तुझ्यामुळं तर मी बांधून ठेवलंय की मी कसा बाहेर जाऊ, कसा बाहेर जाऊ?
काय झालं नाही जायला?
बघ की काय केलंय राधू, बघ की, बघ बघ. उयू, उयू.
किलोभर द्वाराच गोंधळाय नुसता.
गिलूबर द्वारा नाही, काय केलंय तू? तुला सुट्टी नाही आता. तुझा आई बाप बोलून घ्यायचं, तुझा आई बाप बोलून घ्यायचं, दाजी बोलून घ्यायचं, पांड्याला बोलून घ्यायचं, समधी बोलून.
अयो काय कागद रुमाला काय केलंय हाताला?
हे बघ तो काय केलं बघ का.
काय आहे तेव्हा हे मेहंदी कुठं काय केलंय?
मग हीच मेहंदी माझ्या हातावर का तो काढली?
का म्हणजे
मी कधी मेहंदी काढली का?
नाही काढले, काढले होते ह्याच्या आधी
ही कोणाचं काम आहे मेहंदी हातावर काढणं? बाय तर तो मला रात्रीत गाड्याची बाय केली झोपीत.
बायकांचं.
तुला अक्कल आहे का? होय गं, दात इसके, होय गं.
हात लागतोय की हाणताय मला.
हे काय केलंय बघ, पप्पाची इज्जत घालवली.
चांगले दिसते की.
अगं चांगली म्हण नको, ही काय केलंय बघ.
अहो चांगले दिसते की, उलट मी तर करणार होते, डिझाईनची मेहंदी काढणार होते.
हा.
पण तुला कोणी सांगितलं काढाय?
मला काढ वाटली म्हणून मी काढले.
ही बघितलं मित्रांनो,
मी सांग.
काय नाही, नुसतं फुलच आहे, मेहंदी तर नाही काढले.
काय गरज होती काढायची? मला विचारलं का तू?
तुम्ही झोपला होता,
मग विचारायचं काम आहे ना मला.
हाका मारले तुम्ही उठला नाही, मग मी काढले.
आज मेहंदी काढली, उद्या झोपेत मला काय पण करशील तू? हा?
काय करू, काय करायचं?
काय करशील मग? इज्जतीला हात घालशील माझ्या. हा? आज एवढं गप बसलो, आज नुसतं मेहंदी काढून दिली.
हा किती भारी वाकडं तिकडं.
हा, उद्याच्याला आबरू लुटून जायची माझी तू.
मी किती आवडीने काढले, ह्याने असा असा हात करत होता, मोठं झाकत होता, मोठं झाकत होता म्हणून विस्कटलं.
हा, मग कोणाची परमिशन घेतली ह्याला तू?
नवऱ्याचे,
झोपेत
नवरा माझा आहे, मी काय पण करीन हाताला.
काय पण कर, हिचा भरोसा नाही रे. आता काय कर नाही गाड्या, काय पण करीन म्हणते. आता तर काय मेलोच मी. काय पण करशील म्हणजे काय करशील,
मेहंदी काढेल, हात बांधून ठेवीन, काय करेल, दुसरं काय करायचे तेव्हा?
काय करशील सांग की मला. काय मग आता काय म्हणली, काय करशील म्हणजे?
मग काय मेहंदी तर काढली, काय केलंय दुसरं? दुसरं काय करायचे?
अयो अगं पण ही आता चार माणसात गेल्यानंतर हाय असं केल्यावर कसं मला वाटत, असं घ्यायला लागेल ना हाताकडे हात लगेच खाली.
हा
हा कुठला कुठला खांजवायची पंचायत केली, असं केलं बघा, असा हात दिसतोय, असं करायला गेलं की असा हात दिसतोय, असा हा केलं की हात दिसतोय.
कोणी पण काढतंय असं काय हात आहे तर आबरू जायचं मित्राजवळ. वेगळं तर काय नाही ना हाता, फुलं तर आहे ना.
मोबाईल. अगं पण काय मेहंदी काढायची गरज आहे? मी काढली का कधी असलं मेहंदी म्हण, ओवाळणे म्हण, नख पालिश म्हण, असलं काय करतो का मी?
काढली की रक्षाबंधनला, ह्याच्या आधी काढलेली, लग्नात काढली होती.
तू झोपीत मला काय पण डावचा लागली, अजून काय काय करते देव जाणे. देव ही काय काय मला झोपीत करते काय माहित. आज मला माहीत झालं, कारण की मी झोपीत तुम्हाला सांगतो सुम झोपत असतोय, मला कळत नाही.
तुम्ही तुम्ही झोपायचा उठता आला तर उठता.
हा, आणि संध्याकाळनंतर तुम्हाला सांगतो ही पॅन्ट अशी बेल्ट वगैरे पण नसतंय काय, मी नुसतं बरमड्या उघडाच असतोय.
बाया काय पण म्हणू
बाय माझे तू काय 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 करते खरं सांग,
तुम्ही जा, मला स्वयंपाक करू द्या, जावा इथून.
काय करत असशील? आज मेहंदी काली जाग्यावर गवली, पुरावा ही पुरावा मला जाग्यावर गावला, म्हणून आज मी हक्काने बोलू शकतोय, हक्काने बोलू शकतोय. माझ्याकडे पुरावा सापडलाय. उद्या पांड्यानी, दाजीने, ताईने, आईने कुणी म्हणून आहे तू घेण्या देण्या प्रियंकाला त्रास देतोय, आरोप करतोय. आरोप नाही, हे पुरावा आहे, हे पुरावा आहे. म्हणून आज मला हे जागा गवली आणि मला बोलायला सामाजिक नागरिक म्हणून मी बोलू शकतो. जर नवरा बायकोच्या हिशोबाने नाही बोलत तर.
आणि ताईला दाजीला सांगायचं फोन करून, अशी लयच मोठी गोष्ट आहे सांगायला.
होय, मी दाजीला ताईला सांगणार आहे आता. तू काय गरज, तू कोणाला विचारून हे मला मेहंदी?
तुम्हाला विचारलं होतं, तुम्ही झोपेत आता हो नुसता म्हणला मेहंदी काढू का म्हणला फुलाचं.
अगं तू झोपे रोज असं डवस ते 24 तास तुझं चालू असतो. होय होय, ही करू का ती करू का, पोरग ही करताय ती मी होच करणार की ग. आणि तू त्या नुसतं होचा फायदा घेऊन मला पाक रात्रीत गड्याची बाय करून टाकलं ग तो मला.
तर मग मी म्हणलं मेहंदी काढू का बा, मी नुसतं फुल तरी हो केलं.
हा, कशाला ही काढली माझी मेहंदी सांग तू.
किती छान रंगली उलट,
छानपिन हे मला गळस गोळस काय पण कर, हे काढून टाक माझं.
लगेच पुसली होती.
मला नाही पाहिजेत हे, मला नाही पाहिजेत.
राहू द्या.
नाही
तरी हे करणार होते इथनं सगळे काढणार होते, पण म्हणलं खवाळता काहीच नाही, नुसतं फुलंच काढलंय येडवाकडं.
अय, इथनं कुठं हात भरवणार होते का इकडं? छताडाकडे येणार होते का इकडं काढल का? मला काय सांगू नको, ते हे कर. बर
तुमच्यामुळे तर माझ्या हातावर काय नाही बघा. राधाला काढली, ओमला काढली, दुर्गाला काढली.
ते काय असू, एक काम कर, ते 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 हे कर, घासणे घासणे घास बरं. थांब, पाण्यात जाते का बघ, जाते का बघू दे का.
नसती जात.
अयो
तुम्हाला कौतिकच नाही वा, घासून काढायला लागलाय.
गेली का रे पोरे? अयो जाय नाहीच की र, काय करावं आता? जाय नाही, काय करावं? काय काय करते? साबण फिबन लावला का माझ्या हाताला?
जरा पोळी खावा.
हा, तसलं नको हऱ्या हुऱ्या मला दाखवून काहीतरी चारू गोड बोलू. तू मला ही कर, ही माझी मेहंदी मेहंदी मी माझी मेहंदी ही काढून टाक.
तू तुम्हाला कांदा कधी आणून द्यायचा?
ही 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 काढ, मला काय सांग नको, ही माझं का नाही तर होतं तसं बांध, मला जाऊ दे मार्केटला.
देव नैवेद्य दाखवायचा देवाला.
कांदा पाहिजेत ना तुला? ते हा होतं तसं बांध. चल उचल उचल उचल, मी हात बांधून जातो बाबा.
एवढं काय झालंय बांधायला आणि करायला काय गरज नाही.
नको आहे तिकडे लय फॅन फिन भेटतात रस्त्याने मला, पोरीन फिरीन भेटतात मला, <laughs> मला पोरी भेटतात त्या रस्त्याने.
फॅनवर लय डोळा आहे नाहीतरी पोरींवर, हाय का नाही? हा.
तिथं लेडीज असते ते, ती म्हणतात हाय सोमा दादा, I am big fan, आम्ही तुम्हाला भेटा येणार आहे. मग मला असं करा येणार नाही त्यांना माहिती, असं करा येईल. मग ते म्हणतात असं का सोमा दादा करतात, आम्ही एवढं प्रेमाने बोलवतोय, येऊ का म्हणतोय, ते असं करतात. असं करायला इज्जत हिने ठेवलंच नाही माझ्यात, अवसानं ठेवलं नाही माझ्यात.
पोरी येतात भेटायला.
हा? मग काय गरज होती? मी म्हणतो आता जे आता दाजीला ताईला कॉल लावून हे समजा प्रकरण सांगतो मी, त्याशिवाय पर्याय नाही. मला काय माहित नाही बाकीचं. ह्याने माझ्या हातावर मेहंदी काढली का? हा, आज आता हे किती दिवस जात नाही हो मित्रांनो, हे किती दिवस जात नाही सांगा. आता म्हणजे 5-6 दिवस मला कुठं जाऊन जमणार नाही बाहेर.
दोन दिवसात जाते. होय व.
हा.
भांडी घासल्या 2 दिवसात जाते.
काय तुझ्या मायला रे, काय पण म्हण नको. बघितलं का कशी चाटाळे? तुम्हाला आताच काय म्हणलं, ती दिसते तशी नाही, लय छत्रपती. काय म्हणते बघा, भांडी घासली की 2 दिवसात जाईन तुमची. गायला सगळा रे तू पका आता भांडी नाही, उद्या काहीतरी मला अंगाला दुखापत करशील, म्हणजे उद्या साडी घातल्यावर जाईन.
अहो, तुम्ही
हा.
काय म्हणला, घासलेली घासून जाईल, त्यापेक्षा घासलेली घासून भांड्याला ते साबण लावा की घासून.
हा, तुला हात मार ग पकडे. हा, मला दवाखान्यात गेलं पाहिजे आता.
मग जाऊ द्या, आत्याला फोन करा की झालंय का बघा.
दवाखान्यात चाललोय मी, डॉक्टरला जाऊन सांगतो ही मेहंदी माझ्या बायकोन काढली तर ह्याचा उपाय काय की लगेच जाईन लगेच राहीन.
होय वा. आत्याला फोन करा की.
आत्याला फोन फिन नाही, मी दवाखान्यात नाही आलो मी.
येते म्हणलं होतं.
नाही, दवाखान्यात चाललोय ग बसतो. दवाखान्यात नाही येतो मी, दवाखान्यात जातो, डॉक्टरला म्हणतो डॉक्टर ही मेहंदी माझ्या हातावर आली, ह्याच्यावर काहीतरी पर्याय सांगा मला, औषध गोळ्या द्या काहीतरी, झेंडू बाम हे ते चोळायला लागेल मला.
12 वाजलं, मग कधी निवांत दाखवायचा?
अयो
हो.
काय काय तुम्हाला लाडू गुडी लावू ठेवू नको ग बस.
तुमच्यामुळे राहिलं ते भजी ते करायची.
मित्रांनो, ही अन्याय झाला का नाही मला खरं सांगा तुम्ही कमेंटमध्ये लगेच सांगा. माझ्यावर किती अन्याय, किती सहन करू मी म्हणून सांभाळतो हिला.
तुमच्यामुळे उपाशी राहते माझे.
चालू आता दवाखान्यात मेहंदीसाठी. चला.